नमस्कार भावांनो, थंबनेल बघून विषय तुमच्या ध्यानात आलाच असेल. आजचा आपला विषय काय? तुम्ही ज्या नंदीला आता थंबनेल मध्ये बघितलं तो शेम आपल्या मोठ्या भारतगत दिसतो आणि शेम त्याचा पळ सुद्धा भारत सारखाच आहे. कारण मित्रांनो, विषय असा आहे, हा नंदी मोडलिंबकरांचा भारत आहे, ह्याचा पण पळ जबरदस्त आहे. आता मागच दोन सलग मैदानात गुलालात आला, त्यामुळं मालकानं ड्रायव्हरला एक तोळ्याची अंगठी दिली. तर त्या मालकाचं मन सुद्धा किती मोठं असेल विचार करा. आणि ड्रायव्हरनं पण सांगून नंदी गुलालात आणला. तर विषय काय, नंदी दोन वर्ष झालं मैदानामध्ये पळतोय, मग आजपर्यंत नंदी सर्वांच्या समोर का बरं आला नाही? तर विषय असा होता, नंदी चांगल्या चांगल्या मैदानात सुद्धा गुलालात दिसतोय, पण नंदीला टॉपच्या वीस नंदी मधला एकही पायरा भेटत नाही. म्हणजे आपण म्हणतो ना, आपला bakasur असो, सर्जा असो, परत मथुर असो, कोणताही नंदी असो, असा मोठा पायरा त्या नंदीला भेटत नाही. का तर वायदी प्रकरण येते असं म्हटलं जाते. कारण स्वतः त्या नंदीचे मालक बी आता एका बाईट मध्ये बोलले की आपल्याला नंदी जर मोठ्या नंदीवर पळवायचं म्हटलं तर नंदी आपला रोज गुलालात दिसत. कारण तुम्हाला भारतचा तर पळ माहितच असेल कसा आहे ते, तसाच ह्या नंदीचा सुद्धा पळ आहे भावानो. नंदी टॉपचा पळतोय पण नंदीला पैरा चांगला भेटत नाही, त्यामुळे नंदी आता अंधारात आहे. तर त्या गरीब गाडा मालकाचं एक गाराण हे सर्व जनतेपुढे पसरवण्याचं काम आपल्यातर्फे करण्यात आलेलं आहे. आता सध्या म्हटलं तर तुम्ही हेच आहे, कारण एवढा चांगला नंदी पळणारा आता मागच्या कालच झालेल्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलला गाडी तीन नंबरला पात्र झाली. मग विचार करा, गाडी पण जबरदस्त असं पळती भावानो. नंदी गुलालातच दिसतोय, पण नंदीला पैरा चांगला भेटायसाठी वायदी देण्याचं प्रकरण येते. नंदीला पैरा कधी ना कधीतरी चांगला भेटलच, पण वायदी दिल्याशिवाय पैरा, टॉपचा नंदी म्हटलं तर वायदी शिवाय नंदीला पैराच भेटत नाही. त्यामुळे नंदी तो आता अंधारात आहे. आणि तुम्ही विचार करा की जर असं प्रकरण जर चालू राहिलं तर त्या गरीब गाडा मालकानं करायचं काय, आणि त्याचा नंदी शेवटपर्यंत अंधारातच राहील का? शक्य आहे, कारण टॉपचा पैरा जर भेटलाच नाही तर नंदी अंधारात राहण्याची शक्यता जास्त आहे. तुम्ही विचार करा. पण असं नाही, कधी ना कधी तर चांगला नंदी भेटेल आणि त्या नंदीला सुद्धा टॉप मध्ये जाण्यापासून कोण अडवू शकत नाही. काल झालेल्या मैदानात सुद्धा तुम्ही बघितलं असेल की त्या नंदीला क्वार्टर फायनलला बी पुढे तोंडावर किती पब्लिक होतं. मी मागच्या व्हिडिओ मध्ये पण बोललो होतो, बरीच जण म्हणले की bakasur मधून पळत होता. मी बकासुरचा नुसता विषय घेतलेला नव्हता, मी सर्वच नंदींच्या विषयामध्ये सांगत होतो तुम्हाला. कारण नंदी खालून पळत आले की तोंडाला जे पब्लिक थांबतं ते पब्लिक तिथं नाही थांबलं पाहिजे, कारण त्या पब्लिकामुळे नंदीचा तास पलटी होते आणि तास पलटी झाल्यामुळे गाड्या फॉल होते, नाही तर नंदीचा पळ कमी होतोय तोंडाला आल्यावर, असा विषय होतोय. त्यामुळं पळ कमी होतोय आणि पळ कमी झाल्यानंतर अशा घटना घडतात की नंदी मागं पडेल, नाहीतर नंदीची गाडी फॉल जाईल, मग त्या गाडी मालकाला बी खूप नुकसान होण्याची शक्यता जास्त आहे. कारण नंदी मैदानात आणायचं म्हणजे सोपं नाही, असा विषय राहिलेला आहे भावानो. त्यामुळं आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका की हा नंदी मैदानामध्ये पळताना कोणी कोणी पाहिलाय. धन्यवाद.